ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये कौटुंबिक वादातून गोळीबार व हल्ला, दोन तरुण गंभीर जखमी. उल्हासनगर 5 येथील ओटी विभागातील साईनाथ कॉलनीत बुधवारी रात्री सकाळचे 10:30 सुमारास कौटुंबिक वादातून दोन तरुणांवर जीवघेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात योगेश मिश्रा उर्फ बबडिया यांच्यावर गोळीबार करण्यात आला असून धीरज नामक तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला झाला. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणाव व भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गोळीबारात गंभीर जखमी झालेले योगेश मिश्रा यांना तातडीने उल्हासनगर 3 येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र प्रकृती अधिक बिघडल्याने त्यांना पुढील उपचारासाठी कळवा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. दुसरीकडे धारदार शस्त्र हल्ल्यात जखमी धीरजवर उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या हल्ल्यामागे मोनू शेख आणि त्याचे एक साथीदार असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. विशेष बाब म्हणजे हल्ल्यातील बळी योगेश मिश्रा हे आरोपी मोनू शेख यांचे मेहुणे असून दोघांमध्ये कौटुंबिक वाद सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच हिललाईन पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि झोन 4चे उपायुक्त सचिन गोरे यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तपास सुरू केला. पोलिसांनी हल्लेखोरांविरोधात गुन्हा दाखल करून त्यांचा शोध सुरू केला आहे. डीसीपी सचिन गोरे यांनी सांगितले की ही घटना संपूर्णतः कौटुंबिक वादातून घडली आहे. पोलीस तपास वेगाने सुरू असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल.
नमस्कार. हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत साईनाथ कॉलनी येथील हा प्रकार आहे. यातील जे आरोपित आहे यांचे यातील जखमीशी वाद होऊन सदरची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे. यात दोन जखमी आहेत आणि त्यांना पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे. यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते हिललाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत. या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
प्राथमिक तपासामध्ये काय समोर आलं एकंदरीत?
यामध्ये आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच हा जी घटना घडलेली निष्पन्न होत आहे. ॲक्च्युली जो आरोपी आहे तो आरोपी जो जखमी आहे त्याचा मेहुणा आहे आणि कौटुंबिक वादातूनच ही घटना घडल्याचं लक्षात येत आहे.
तर एखादी फायरिंग झाली काय?
हो, फायरिंगची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.